नमस्कार सर्वांना. तर घर बघा आमचं आज किती शांत आहे. तर परिदिदी आणि आयुष गेलेलं आहे स्कूलमध्ये. तर आता दोघं जण येतील. वाजलेले आहेत साडेसहा व्हायला आलेत येतील आता दोघं जण. तर आज परीच्या स्कूलमध्ये अं, सव्वीस जानेवारी येणार आहे आता. सव्वीस जानेवारीचं काही कॉम्पिटिशन होतं ड्रॉइंगचं. तर बघूया आज परिदीने काय काढले ते. येईल आता परिदिदी मग आपण बघूया. ही पहा आमची परिदिदी आली. काय?
रॉंग घेतलं.
काय रॉंग भेटलं?
ऑरेंज खाली गेलेला ना ग्रीन वरती गेलेला.
अरे यार परीने काहीतरी गडबड करून आलेली आहे कॉम्पिटिशनमध्ये.
इंडियन मॅपचा कलर तिने चेंज केलेला आहे.
बघूया. अरे बापरे.
ऑरेंज वर पाहिजे तर ग्रीन वर टाकलंय आणि
काय यार परी काय केलं? बघू दाखव.
आधी घाई घाई थोडस.
काय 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 ते आरशे?
टीचरने आपली साईन पण रफ केलं.
हा?
पेनने असं असं केलं.
ही पहा आमची परी नाराज आहे. परी परी रडते काय? रडते कशाला? चल नेक्स्ट टाइम होईल आपलं तुझ्याकडून. आता तुझं एक चूक एकदा चूक जाईल ना मग ती चूक सुधारवायची आपण. ओके? तर हे बघा परी रडते त्याचं कारण हे आहे.
रडत नाही घाम आहे.
घाम आहे. <laughs> ठीक आहे. पण नाराज आहे थोडी परी
परी नाराज आहे. इंडियाचा जो काय मॅप आहे ना त्याचे कलर आहे ते परीने उलटे केलेले आहेत. ग्रीन खाली पाहिजे होता ऑरेंज वर पाहिजे होता. तर परीने ऑरेंजला खाली ठेवले आणि ग्रीनला वर ठेवलेले आहे. तेव्हा टीचरनी तिच्या मॅपचं जे काही तिने काम केले त्याला रॉंग दिलेलं आहे.
हा
तेव्हा टीचर आणि परीमध्ये वाटतं काय ते मोठी भांडणं झालेली आहेत आणि परी थोडीशी नर्वस आहे आल्यापासून परी.
हम्म. म्हणून परी
आणि आणि परीचे पप्पा इथे जाम खात आहेत.
चल परी होईल आपण नेक्स्ट टाइम होईल बरोबर काय कदम माझी पोरगी एवढी गप्प एकदम रुसलेली आहे तिच्याकडून एक चुकी झालेली आहे म्हणून. ठीक आहे परी चल काय नाही नेक्स्ट टाइम आपण होईल. आता आता तुला समजलं ना ऑरेंज कलर वरती असतो. गेल्या टायमाला परीने केलं ना बरोबर.
अगं मला माहिती आहे पण घाई घाईत झालंय.
अच्छा ठीक आहे मी तिला माहिती होतं पण घाई घाईच झालेलं आहे.
दर कुछ मीठा हो जाए. दर.
काय कुछ मिठाय जय गवसाव
भारत माता की
आता-
जय! परी भारत माता की जय बोल. नाही परी रुसलेली आहे आमची. चल असू दे परी चल असं काय नाही होईल चल नेक्स्ट टाइम बरोबर होईल. हं?
आणि टीचर रोज थोडी घेते.
आ, ठीक आहे मग टीचरला सांगू का तुझ्यासाठी एकटीला आलं घ्यायला? हां? चला असू दे ना चल ना एकदा चुकी झाली ना परत नेक्स्ट टाइम आपल्याकडे बरोबर होईल.
सर्व पोरं शिवाना सर्वांना दाखवत होता.
काय?
की देख अर्जुन उलटा दिख अर्जुन उलटा किया अर्जुन उलटा किया.
हां. अच्छा ठीक आहे त्या शिवाला भेटते मी उद्या बस. मीच येते भेटाय ओके मी येते उद्या भेटायला त्या शिवाला कोणतो मला दाखवा.
लाईनीमध्ये.
हं, चालेल परी आमची लहान आहे त्यामुळे समजून घ्या तिला.
ये
कदम.
परीने इंडियाचा मॅप उलटा काढलेला आहे. ये
गा बसा परीला माझ्या सतू नका.
आणि मॅप आणि टीचर पण सांगत नाही की मॅप कसा पकडायचा.
ना?
हा.
ओके ठीक आहे.
ये टीचरनी सांगितलेलं नाहीये की मॅप कसा काढायचा आहे. ये
कदम का बसावं तुम्ही. आणि बाप बेटे बघा इथे माझी पोरगी इथे नाराज आहे आणि इथे जाम बिम खात बसलेत.
ये बाटली संपली आहे तेव्हा आम्ही तिला पुन्हा क्लिअर करतोय. दुसरी बाटली आहे ह्या महिन्याची. ये
असू दे परी चल. तर चला अशा प्रकारे आपला व्हिडिओ आपण इथं संपूया.
होत रे बेटा असं.
परी माझी नाराज आहे त्यामुळे परीची बघूया जरा समजूत काढूया आपण की चालेल नेक्स्ट टाइम बरोबर होईल.
परी. काय नाही.
आता चुकली.
परी हे बघ जेव्हा माणूस चुकतो ना तेव्हा तो अजून शिकतो की ही चूक आपल्याला पुन्हा करायची नाहीये. तर तुला तर समजलं ना की इंडियाचा मॅप आपला कसा असतो ते. नेक्स्ट टाइम तुला चूक होणार नाही.
नेक्स्ट टाइम तुला समजेल ना आता ऑरेंज कलर आपल्या वरतीच असतो.
Simple आहे. कोणती पण चूक ही माणसाला सांगत असते की बाबा तू चुकलास मग त्या चुकानंतर आपण ती चूक आपली सुधरवायची असते. काय बरोबर ना? मग चल आता हात चल हात तर बाय कर बाय कर.
तर बाय कर सर्वांना हस. बाय कर.
टाटा ये.
तर चला बाय.